निवडणुकांच्या काळात सबसे बडा खिलाडी सुरेशभाई कलमाडी ही घोषणा पुण्यातल्या प्रत्येक रस्त्यावर घुमायची. एक काळ असा होता जेव्हा कलमाडी म्हणजे पुणे आणि पुणे म्हणजे कलमाडी असे समीकरण झालं होतं. पुण्यातील एरंडवणे भागातील कलमाडी हाऊस पुणे शहराचे सत्तेचे केंद्र होते. कलमाडी आपल्या केबिनमधल्या झुलत्या खुर्चीवर बसून सूत्र हलवायचे. तिथूनच पदांचे वाटप तसेच इतर गोष्टी होत होत्या. त्या सुरेश कलमाडी यांना तब्बल 15 वर्षानंतर एका प्रकरणात क्लीनचिट मिळाले. आता हे प्रकरण काय आहे, दरम्यानच्या काळात कलमाडी कुठे होते आणि त्यांचं राजकारण कसं संपलं, तेच ह्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी पवार हरिश्चंद्र, तुम्ही पाहत आहात सकाळ. सलग 30 वर्ष राज्यसभा आणि लोकसभेचे खासदार राहिलेले सुरेश कलमाडी यांनी राजकारणात वेगळीच ओळख निर्माण केली होती. पुणे महापालिका अनेक वर्ष सुरेश कलमाडी या गटाच्या ताब्यात राहिली होती. पुण्याला पहिल्या महिला महापौरी कलमाडी यांच्यामुळेच मिळाल्या होत्या. भारतीय हवाई दलातून कलमाडी यांनी राजकारणात प्रवेश करत आपला दबदबा तयार केला होता. भारताचे तत्कालीन पंतप्रधान PV Narasimha Rao यांच्या मंत्रिमंडळात सुरेश कलमाडी रेल्वे मंत्री म्हणून कार्यरत होते. परंतु या सुरेश कलमाडी यांच्या राजकारणाला उतरता कळा लागली ती 2010 पासून. राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा घोटाळा प्रकरणी त्यांच्यावर 1700 कोटींच्या भ्रष्टाचाराचे आरोप झालेत. या प्रकरणी त्यांना 9 महिने तुरुंगवास देखील भोगावा लागला होता. अखेर 15 वर्षापासून कलमाडी यांना या प्रकरणी CBI आणि ED कडून क्लीनचिट मिळाले. आता हे प्रकरण नेमकं काय ते जाणून घेऊया. दिल्लीमध्ये 2010 मध्ये राष्ट्रकुल स्पर्धांचे आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आला होता. यानंतर मोठं राजकीय वाद निर्माण होऊन सुरेश कलमाडी यांच्या विरोधात मनी लॉन्ड्रिंगसह विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले होते. या स्पर्धेच्या आयोजन समितीचे तत्कालीन प्रमुख कलमाडी, सरचिटणीस ललित भानोत आणि इतरांवर 2 कंत्राटदारांनी आरोप केला होता. त्यानंतर CBIने भ्रष्टाचाराचा गुन्हा दाखल केला आणि आयोजन समितीचे 30 कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचे त्यांनी म्हटले. यानंतर CBIने दाखल केलेल्या गुन्ह्यांच्या आधारे EDने मनी लॉन्ड्रिंगचा तपास सुरू केला होता. दरम्यान आता या आरोपींविरोधात कुठलाही पुरावा आढळला नसल्याचे सांगत CBIने क्लोजर रिपोर्ट सादर केला. त्यानंतर आता EDने देखील CBIने याआधीच तपास थांबवला असल्याकडे लक्ष वेधत विशेष न्यायालयाने EDचा क्लोजर रिपोर्ट स्वीकारला. त्यामुळे 15 वर्षापूर्वी झालेल्या कथित घोटाळ्याशी कलमाडी यांचा संबंध नसल्याचं समोर आलं आणि त्यांना क्लीनचिट देण्यात आली. 1995 पासून ते 2007 या काळात काँग्रेसकडे कलमाडी यांच्याशिवाय दुसरा चेहराच नव्हता. सुरेश कलमाडी यांची इतकी दहशत होती की त्यांच्या शब्दापलीकडे कुणीही जात नसत. शहरातील काँग्रेसचे पदाधिकारी, नगरसेवकांचा त्यांच्यासमोर थरकाप उडायचा. पण भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि कलमाडी यांच्या राजकारणाला उतरता कळा लागली. CBIने अटक केल्यानंतर काँग्रेसने त्यांना 6 वर्षासाठी निलंबित केलं होतं.
त्यानंतर पक्ष त्यांच्यापासून चार हात लांबच राहिला. काही महिने तुरुंगात घालवल्यानंतर कलमाडी पुण्यात आले, पण 2012 ते 2022 या 10 वर्षात ते एकदाही महापालिकेत आले नाही. ज्या कलमाडींना एकेकाळी पुण्यावर वर्चस्व गाजवलं होतं, त्याच कलमाडी यांनी 10 वर्ष महापालिकेत साधं पाऊल ठेवलं नव्हतं. परंतु 2022मध्ये ते काही जुने पदाधिकारी त्यांच्यासोबत महापालिकेत आले होते. पण जो दरारा पूर्वी असायचा त्याचा लवलेशही यावेळी दिसत नव्हता. कलमाडींच्या काळात पुण्यात काँग्रेसनं मोठी यंत्रणा उभी केली होती, परंतु त्यांच्यानंतर आता पुण्यात काँग्रेसला उभारणी देणारं एकही नेतृत्व सध्या तरी दिसत नाही. अनेक नेते काँग्रेस सोडून जात आहेत, तर काँग्रेस अंतर्गत वाद सातत्याने समोर येत आहेत. अशा परिस्थितीत येणारी महापालिका निवडणुकीत सुरेश कलमाडी पुन्हा राजकारणात दिसतील का किंवा काँग्रेस यातून सावरणार का, ते बघावं लागणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.